हनुमान जी महाराज की जय. जय बजरंग बली.
मलखांबामध्ये विद्यार्थी साधी उडी घेऊन खेळत आहे. तसं जर पाहिलं तर mallakhamb हा विषय कमीत कमी एक ते दोन महिन्याचा विषय असते, पण गेल्या सात ते आठ दिवसात सुंदर मुलं तयार झालेले आहेत. त्यांचा उत्साह वाढण्याकरता आपण फक्त टाळ्या द्या त्यांना. हे बग्गलची उडी आहे. बग्गलेमध्ये mallakhamb घेऊन तो उलटा वर चढत आहे. मलखांबाला तेल सुद्धा लावलेलं आहे. मलखांबावर आसन करत आहे विद्यार्थी. याला अतिशय हिंमत लागते. विद्यार्थी मनोरे करत आहेत. पहिला मनोरा करून दाखवत आहे.
स्पर्धा क्रीडा पटूंची स्पर्धा क्रीडा पटूंची चुरशीने होते हो लढती, उलट्या सुट्या कलाटी कसरती लीला या करती, आडवी उभी पणाले पंचांकडूनही गणती, विजयी विरास लावे
स्वागत करा टाळ्यांनी. मलखांबाला पकडून राहणं सोपी गोष्ट नाही.
योगपट्टू ही येती आसने सहज सिद्ध करती,
तीन नंबरचा मनोरा, तीन नंबरचा मनोरा.
धोरणी स्तंभावरती सफाई कसरत करती, लवचिक तोला सहती साधती व्याधी मुक्ती, आसन ती जमिनीवरची करती अर्धांतरी.
मल्लखांबाचा खेळ लुप्त होण्याच्या तयारीत होता, परंतु आदरणीय रामायणाचार्य संजयजी महाराज पाचपोर यांच्या प्रेरणेने हा mallakhamb परत इथं सुरू झालेला आहे. बाबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या सूचनेला मान देऊन mallakhamb करण्यासाठी मला प्रोत्साहित केलेलं आहे.
हा गौरव परंपरेचा,
यामध्ये सर्व जवळजवळ योगाचे आसनं सुद्धा येत आहे.
हा गौरव परंपरेचा, आसन कसरतीचा, व्याधी मुक्तीचा mallakhamb हाच केंद्र आहे, mallakhamb हाच केंद्र आहे, जगण्याचा हाच मंत्र आहे, जगण्याचा हाच मंत्र आहे, mallakhamb मजला प्रिय आहे, हजी जी जी mallakhamb मजला प्रिय आहे, mallakhamb मजला प्रिय आहे.
पकड कायम ठेवा, पकड कायम ठेवा. ज्यांना दिसत नसेल त्यांनी समोर या, महिलांना सुद्धा. वा वा वा.
पाचवा लवकर घ्या. यांना अनेक मनोरे शिकवलेले आहेत. वा वा वा,
स्पर्धा क्रीडा पटूंची
स्वागत करा टाळ्या वाजून एकदा.
स्पर्धा क्रीडा पटूंची चुरशीने होते हो लढती, उलट्या सुट्या कलाटी कसरती लीलया करती, आडवे उभे फरारे पंचाकडूनही गळती, विजयी वीरास लाभे सन्मान.
हळू हळू महादेव त्याला वर पाच वर वर आहे. उभ्या आयुष्य फक्त त्यांना प्रोत्साहन द्या तुम्ही. करा उभं त्याला लवकर. इकडे समोर तोंड करून
mallakhamb आज मजला सर्वात प्रिय आहे.
उभं करा ना, उभं करा.
mallakhamb आज मजला सर्वात प्रिय आहे.
बजरंग बली की, पंढरीनाथ महाराज की.
डावा पाय मागे, तीन, चारला उजवा पाय मागे, पाचला अष्टांग स्थिती, सहाला भुजंगासन, सहा, सातला पर्वतासन, सात, आठला उजवा पाय समोर, आठ, नऊला डावा पाय समोर, नऊ, दहाला श्वास घेत सरळ, दहा. यानंतर आपण करणार आहोत सर्वांगासन. सर्वांनी शयनस्थितीमध्ये जायचं आहे. पायाच्या गुडघ्यांवर बसा, डावा पाय समोर, उजवा पाय समोर, बैठक स्थिती, बैठक स्थितीतून शयन स्थिती, हाताच्या कोपरांवर, पाठ जमिनीवर टेकवा, शयन स्थितीमधून सर्वांगासन. एकला दोन्ही पाय छताच्या दिशेने वर उचलायचे आहे. एक, दोनला दोन्ही हातांनी कमरेला आधार द्यायचा आहे. दोन, तीनला दोन्ही पाय सरळ करा, आकाशाकडे हात पायाचे तळ चळवे ताणून द्यायचे आहेत. सर्वांगासन, आसन स्थिती पूर्ण, संत श्वसन चालू द्या. तीस सेकंद या आसनात आपल्याला स्थिर राहायचं आहे. आसन आपण सोडणार आहोत. एकला दोन्ही पाय डोक्याच्या दिशेने मागे जाऊ द्या. एक, दोनला दोन्ही हात जागेवर, कंबर जमिनीवर टेकवा. दोन, तीनला सावकाश श्वास सोडत दोन्ही पाय जमिनीवर. तीन. आता आपल्याला सरळ हस्तभुजंगासन करायचं आहे. शयन स्थितीमधून विपरीत शयन स्थितीमध्ये यायचं आहे. एकला हाताच्या कोपरांवर एक, दोनला बैठक स्थिती दोन, तीनला डावा पाय जवळ, चारला उजवा पाय जवळ, पाचला डावा पाय मागे, सहाला उजवा पाय मागे, सातला अष्टांग स्थिती, आठला विपरीत शयन स्थिती, हनवटी जमिनीवर टेकलेली, दोन्ही हात कमरेजवळ, पायाचे तळवे उभे. यातून आपण करणार आहोत धनुरासन. एकला दोन्ही पायाची घडी करा. एक, दोनला दोन्ही हाताने दोन्ही पायाचे गोटे पकडा. दोन, तीनला दोन्ही हात आणि दोन्ही पाय ताणून द्यायचे आहेत, दोन्ही मांड्या आणि छातीवर उचलायचे आहेत. तीन. आसन स्थिती पूर्ण, संत श्वसन चालू द्या, दृष्टी समोर. आसन आपण सोडणार आहोत. एकला छाती आणि मांड्या जमिनीवर टेकवा. एक, कपाळ जमिनीवर टेकवा. दोनला दोन्ही हात सोडून घ्या. दोन, तीनला दोन्ही पाय सावकाश जमिनीवर ठेवा. तीन. त्यानंतर आपण बैठक स्थितीमधलं एक आसन करणार आहोत, अर्ध मत्स्येंद्रासन. त्यासाठी बैठक स्थितीमध्ये यायचं आहे. एकला दोन्ही हात छातीजवळ, एक, दोनला ताट तिरपी अवस्था, दोन, तीनला डावा पाय जवळ, चारला उजवा पाय जवळ, पाचला डावा पाय समोर, सहाला उजवा पाय समोर. बैठक स्थिती, बैठक स्थिती.